मराठा योद्धा मनोजजी जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी व मराठ्यांच्या हक्काचं आरक्षण मिळवण्यासाठी श्री मयूर सोपान धोंडकर, मुक्काम पोस्ट सावरगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे हे आंतरवाली सराटी ते मुंबई पायी पदयात्रेमध्ये सामील झाले.
हा गरजवंत मराठ्याचा लढा आहे आणि आम्हाला आरक्षणाची खरंच गरज आहे. या सरकारला अजून कळत कसं नाही? सरकारने आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे. हा गरजवंत मराठ्यांचं आरक्षण आहे, साठीचा लढा आहे.
मयूरजी पायी पदयात्रेमध्ये मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत गेले व येताना आरक्षण घेऊनच आले.
आज लोक रस्त्यावर भाकरी, चपात्या, चटण्या, मिरच्या घेऊन मुंबईसाठी चाललेलो आहे आम्ही आणि आम्ही आता येणार आणि आझाद मैदान हा पॅकच करणार.
या खुशीमध्ये किंवा याचा आनंद उत्सव करण्यासाठी समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मुंबईला गेलेल्या वीरांचं मुंबईहून आल्यानंतर सावरगावमध्ये जंगी स्वागत करण्यात आलं.
पूर्ण मुंबईला आम्ही दाखवून देणार काय मराठी आहे ते. एक मराठा, एक मराठा.
मराठा योद्धा मराठा वीर माननीय मयूर सोपान धोंडकर हे फक्त आंतरवाली सराटी ते मुंबई पदयात्रेमध्ये सामील झाले नाहीत, तर त्यांनी पदयात्रेमध्ये जाऊन आरक्षण मिळवल्यानंतर माघारी येताना महाराष्ट्राचे आराध्य दैवत व स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थान असणाऱ्या शिवनेरी किल्ल्यावरती जाऊन छत्रपतींचे दर्शन घेतले, आऊसाहेबांचे आशीर्वाद घेतले व ते परत सावरगावमध्ये आले.
मनोजदादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एक मराठा. या या खावा मित्रांनो.
सावरगावमध्ये आल्यानंतर त्यांचं जंगी स्वागत झालं. पाहूया त्यांचे स्वागत कसे झाले ते व्हिडिओमध्ये विस्तृतपणे. मित्रांनो, आपण पाहत होता आपल्या मराठा बांधवांचं यूट्यूब चॅनल माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आपल्या मराठा बांधवांच्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला शेअर करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
एक मराठा कोटी मराठा.
छत्रपती
शिवाजी महाराज की जय.
ओके, बंद करू.
मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. दादा जरांगे पाटील तुम आगे. एक मराठा, एक मराठा. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा.